नमस्कार, तुम्ही पाहत आहात lokmatbhakti. लोकमत भक्तीच्या माध्यमातून देवपूजे संबंधित साहित्यांची माहिती आम्ही देतच असतो. मात्र सध्या लग्नाचं सीझन सुरू झालंय, तर लग्नविधीसाठी लागणारे साहित्य तुम्हाला कुठे मिळतील हे आज मी तुम्हाला दाखवणार आहे. ही खरेदी मी आज करते दादर ईस्टला. दादर ईस्ट रेल्वे स्टेशनवरून अगदी 5 मिनिटाच्या वॉकिंग डिस्टन्सवर दादासाहेब फाळके रोडवर पार्वती मेन्शन बिल्डिंगमध्येच श्री मंगलदीप नावाची ही शॉप आहे, जिथे तुम्हाला लग्नविधीसाठी लागणारे साहित्य, घर सजावटीसाठी लागणारे साहित्य सुद्धा इथे मिळणार आहे. चला तर मग त्यांच्याकडे कोणतं कोणतं कलेक्शन उपलब्ध आहे बघूया. चला तर मी सध्या आहे श्री मंगलदीप शॉपमध्ये. इथे तुम्हाला लग्न समारंभासाठी लागणारे साहित्य मिळणार आहे. तर आपण बघू शकता इथे पूजे संबंधित संपूर्ण थाळी दिलेले आहेत. हळदी कुंकवाचं जे करंडा आहेत त्यापासून सगळे दिलेले आहेत. तर इथे असलेल्या संपूर्ण वस्तूंबद्दल आपल्याला माहिती देणार आहेत दिनेशजी. खूप खूप स्वागत आहे तुमचं लोकमत भक्तीमध्ये.
हो, thank you.
तर तुम्ही बघू शकता इथे हळदी कुंकवासाठी अतिशय सुंदर मोर काढलेला आहे आणि हळदी कुंकवाचं करंडा आहे. असे अनेक व्हेरायटी तुम्हाला हळदी कुंकवाच्या याच्यामध्ये बघायला मिळतात, कारण लग्न समारंभामध्ये आपल्याला असे हळदी कुंकवाचे करंडे लागत असतात आणि याच्यामध्ये तुम्हाला बरीच व्हेरायटी इथे बघायला मिळते. अगदी छोट्या छोट्या हळदी कुंकवाच्या करंडीपासून तुम्हाला हव्या त्या साईजमध्ये आणि वेगवेगळ्या डिझाईनमध्ये तुम्हाला या बघायला मिळतात. दिसायलाही सुंदर दिसतं आणि इथे तुम्हाला वेगवेगळ्या डिझाईन बघायला मिळतात. अतिशय सुंदर, युनिक आणि वेगवेगळ्या डिझाईनदार आहे. याचं काय प्राइस असेल साधारणतः?
ह्याची प्राईज 5 रुपयापासून 100 रुपीजपर्यंत आहे.
अरे वा, फक्त 5 रुपयापासून तर 100 रुपयापर्यंत असे हे हळदी कुंकवाचे करंडे आणि सुंदर डिझाईन मध्ये तुम्हाला बघायला मिळतात.
हां.
याच्यामध्ये बरीच व्हेरायटी तुम्ही इथे बघू शकता. तर हळदी कुंकवाच्या अगदी छोट्या छोट्या करंड्यांपासून तर पूजा थाळीची बरीच व्हेरायटी तुम्हाला इथे बघायला मिळते. आणखी यांच्या हातामध्ये काहीतरी युनिक बघायला मिळते. बघा किती सुंदर आहे. हे हळदी कुंकवाचं करंडा आहे, चार दिशांनी छान मोर स्टँड मध्ये ठेवलेला आहे आणि पक्कड सुद्धा मोराची स्टँड आहे. बघू शकता तुम्ही, अतिशय सुंदर आहे, नाजूक आहे आणि दिसायलाही खूप भारी दिसतं. त्यानंतर पूजा साठी लागणारी जी थाळी आहे, अगदी छोट्या छोट्या थाळीपासून मीनाकरी वर्क केलेलं आहे आणि ही स्टीलची आहे. अगदी छोट्या साईज पासून तर मोठ्या साईज पर्यंत तुम्हाला इथे बघायला मिळतात. ही थाळी तुम्ही बघू शकता, किती छान डिझाईन केलेलं आहे. याच्यात सुद्धा हळदी कुंकवासाठी 2 करंडे दिलेले आहेत आणि हे संपूर्ण पूजेचं ताट आहे, जिथे श्री गणेशाचं चित्र कोरलेलं आहे. त्याच्यानंतर इथे शुभचिन्ह सुद्धा दिलेले आहेत आणि हे जे वाट्या आहेत हे चिपकवलेले आहेत जेणेकरून ते पडणार नाही. तर अशा प्रकारे तुम्ही ही पूजेची थाळी सुद्धा इथनं घेऊन जाऊ शकता. याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला बरीच व्हेरायटी इथे बघायला मिळते.
तर पूजेच्या थाळीमध्ये आणखी तुम्हाला व्हेरायटी बघायला मिळते. इथे बघू शकता अतिशय सुंदर आहे आणि खूप सुंदर सुंदर डिझाईनदार अशा पूजेच्या थाळ्या मिळतात. फक्त हे तुम्हाला ताट हवं असेल तर ताटसुद्धा घेऊन जाऊ शकता. याच्यामध्ये हळदी कुंकवाचं करंड ते वेगळं तुम्ही घेऊन जाऊ शकता. आणि इथे तुम्ही बऱ्याच व्हेरायटीमध्ये बघू शकता, अतिशय सुंदर आहे मोराच्या डिझाईनमध्ये आणि त्याच्यामध्ये तुम्हाला बरीच व्हेरायटी आणि साईज बघायला मिळतात. याच्यामध्ये 3 हळदी कुंकवाचे करंड दिलेले आहेत, छान मोराची डिझाईन आणि तुम्ही बघू शकता अतिशय सुंदर डिझाईनदार आहे. कलर कॉम्बिनेशन सुद्धा सुंदर दिलेलं आहे फुलांच्या डिझाईनमध्ये. आता लग्न सराई सुरू आहे तर त्याच्यासाठी तर ही पूजेची थाळी अतिशय सुंदर आणि आकर्षक दिसेलच. याही व्यतिरिक्त जर तुमच्या घरी कोणता कार्यक्रम असेल पूजेचा वगैरे तर तुम्ही अशा प्रकारच्या थाळ्या या घेऊन जाऊ शकता आणि इझी टू यूज आहेत आणि वॉशेबल सुद्धा आहेत. पूजेच्या थाळी व्यतिरिक्त तुम्ही इथे बघू शकता माप ओलांडण्यासाठी अतिशय सुंदर मापसुद्धा आहे त्यांच्याकडे. अनेक अनेक डिझाईनमध्ये तुम्हाला सुंदर सुंदर डिझाईनमध्ये बघायला मिळतात. तर या मापामध्ये तुम्हाला हवे ते व्हेरायटी इथे बघायला मिळतात. कलर कॉम्बिनेशन सुद्धा तुम्ही बघू शकता, अतिशय सुंदर आहे. मापामध्ये तुम्हाला फक्त 150 रुपयापासून या व्हेरायटी बघायला मिळतात. हव्या त्या डिझाईनमध्ये तुम्ही घेऊन जाऊ शकता. त्यानंतर पूजा थाळीमध्ये ठेवणारा जो कलश असतो हा ओरिजिनल नारळ आहे आणि हा एक तांब्या आहे. अशा प्रकारे हा सजवलेला आहे. अतिशय सुंदर अशा प्रकारचे जे कलश आहे ते सुद्धा तुम्हाला इथे बघायला मिळतात. याच्यामध्ये सुद्धा बरीच व्हेरायटी तुम्हाला बघायला मिळते, तुम्ही बघू शकता, दिसायलाही सुंदर दिसतं. त्यानंतर नगांनी सजवलेला हा तांब्या आणि नारळ कलश बघू शकता, हा रत्नजडित केलेला आहे. याही व्यतिरिक्त तुम्ही saptapadi साठी लागणारी सुपारी जर तुम्हाला हवी असेल तर या सुपाऱ्या सुद्धा तुम्ही बघू शकता, अतिशय सुंदर सजवलेल्या आहेत नगांनी. याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला वेगवेगळे कलर कॉम्बिनेशन बघायला मिळत आहे. याची काय रेट असेल साधारणतः?
हे 150ला 7 पीस आहे, 150ला 7.
अच्छा, बघा saptapadi साठी लागणारी ही सुपारी फक्त तुम्हाला 150 रुपयाला मिळणार आहे. याच्यामध्ये थोडा मोठा साईज हवा असेल तर मोठा साईज सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. त्याही व्यतिरिक्त रुखवंतमध्ये ठेवायला अतिशय सुंदररित्या सजवलेला श्री गणपती बाप्पाचं जी मूर्ती आहे लॅम्पच्या आकारामध्ये ठेवलेली आहे. अशाच प्रकारे आणखी तुम्हाला बाळकृष्णाची मूर्ती हवी असेल, गणेशाची मूर्ती हवी असेल तर त्या तुम्ही नक्कीच घेऊन जाऊ शकता.
देवपूजेची थाळी झाली, कलश झाला आणि माप झाला. त्याच्यानंतर आपल्याला घर सजावटीसाठी लागणारी तोरणं सुद्धा एकापेक्षा एक इथे बघायला मिळतात.
शूटिंग चालू. लिस्ट.
लग्न समारंभासाठी घर सजवण्यासाठी लागणारे जी तोरणं आहेत ती सुद्धा यांच्याकडे एकापेक्षा एक आहेत. तुम्ही बघू शकता. नारळ आणि पानांच्या याच्यामध्ये तयार केलेले हे तोरण आहे, अतिशय सुंदर. याच्यात गणपती बाप्पांची प्रतिमा सुद्धा दिलेली आहे पानांवर. याच मध्ये तुम्ही आणखी बऱ्याच व्हेरायटी तुम्ही बघू शकता. शुभ कार्यासाठी आपण घराच्या दाराला अशी तोरणं लावू शकता. अगदीच बघा इथे लिहिलेलं आहे श्री गणेशाय नमः आणि शुभचिन्ह सुद्धा काढलेले आहे, गणपतीची प्रतिमा काढलेली आहे. त्यानंतर आणखी नॉर्मल फुलांच्या माळा तर यांच्याकडे आहेच. लग्न समारंभात घर सजवण्यासाठी अशा फुलांच्या माळा रेडीमेड या तुम्हाला नक्कीच इथे मिळतात. याच्यामध्ये सुद्धा बरेच व्हेरायटी बघायला मिळतात. याच्यामध्ये कलर कॉम्बिनेशन वेगवेगळं बघायला मिळणार आहे तुम्हाला. ह्या सुद्धा अतिशय सुंदर दिसत आहेत. फुलांचं आणि माळांचं तुम्ही तोरण बघितलं, त्याही व्यतिरिक्त लोकरीचं तोरण आणि तेही मोत्यांच्या मण्यामध्ये तुम्ही बघू शकता. याच्यामध्ये सुद्धा अनेक व्हेरायटी तुम्हाला बघायला मिळतं. कलर कॉम्बिनेशन वेगवेगळं बघायला मिळतं. वाव, कलर कॉम्बिनेशन तुम्ही बघू शकता, अतिशय सुंदर आहे. एकापेक्षा एक व्हेरायटी आहे कलर कॉम्बिनेशनमध्ये. ब्लू आणि रेड कॉम्बिनेशन आहे, ग्रीन आणि ऑरेंज कॉम्बिनेशन आहे, ब्लू रेड कॉम्बिनेशन आहे, मरून आणि येलो कॉम्बिनेशन आहे, पिंक येलो कॉम्बिनेशन आहे आणि अतिशय सुंदर दिसतात अशी तोरणं. फक्त लग्न समारंभासाठीच नाही तर आपल्या घराचा मुख्य दरवाजा सजवण्यासाठी सुद्धा अशा प्रकारची ही लोकरीची तोरणं तुम्ही घेऊन जाऊ शकता. याची साधारणतः काय प्राइस असेल?
हे 280चे आहे, 280, 280 रुपये, 280.
अच्छा, फक्त 280 रुपयाला आहे. आणि तुम्हाला आवडता कलर तुम्ही इथनं नक्कीच घेऊन जाऊ शकता, आपलं घर सजवू शकता, घराचा मुख्य दरवाजा सजवू शकता. लोकरीच्या तोरणाव्यतिरिक्त आणखी काही व्हेरायटी आहे इथे तुम्हाला तोरणांमध्ये बघायला मिळतात. क्रिस्टलचे तोरण आहे, मोत्यांचे तोरण आहे, पिंपळाच्या पानाचे गोल्डन व्हेरायटीमध्ये असे तोरणं तुम्हाला मिळतात. याच्यामध्ये बऱ्याच व्हेरायटी तुम्ही इथे बघू शकता.
घर सजवण्यासाठी जी तोरणं आपण बघितली त्याच्यानंतर तुम्ही इथे बघू शकता लोकरीचे पडदे आहेत जे आपण पूजा थाळीवर ठेवू शकतो. याच्यामध्ये सुद्धा बरीच व्हेरायटी तुम्हाला इथे बघायला मिळते. टेबल क्लॉथ म्हणून सुद्धा तुम्ही असं टीपॉयवर ठेवू शकता. याच्यामध्ये पूजा थाळीवर झाकण्यासाठी अशा बऱ्याच डिझाईन आहे इथे तुम्ही बघा. याच्यामध्ये कलर कॉम्बिनेशन सुद्धा आहे आणि देवपूजेचं साहित्य ठेवण्यासाठी जर अशा प्रकारची वस्त्रसुद्धा तुम्हाला इथे छान डिझाईनदार पद्धतीमध्ये मिळू शकतात. याच्यामध्ये बरेच साईजसुद्धा आहे आणि डिझाईनसुद्धा वेगवेगळ्या तुम्हाला इथे बघायला मिळतात. अतिशय सुंदर. लग्न समारंभासाठी लागणाऱ्या वस्तूसुद्धा तुम्ही इथे बघू शकता. रुखवंतात ठेवणाऱ्या वस्तू तुम्ही इथे बघू शकता. याचबरोबर सूप असेल, टोपली असेल, त्या वस्तूसुद्धा यांच्याकडे अनेक व्हेरायटीमध्ये डिझाईनमध्ये तुम्हाला बघायला मिळतात. याच्यापेक्षा छोट्या छोट्या साईजपासून तर हव्या त्या साईजपर्यंत तुम्हाला या वस्तू इथे मिळणारच आहेत. टोपली तुम्ही बघू शकता या आकाराची आहे, याहीपेक्षा छोटा साईज असेल, मोठा साईज असेल तर अशा डेकोरेट केलेल्या छान सूप आणि टोपल्या तुम्हाला इथे मिळणार आहे. हे सूप तुम्ही बघू शकता, अतिशय सुंदररित्या सजवलेलं आहे आणि लग्न कार्यामध्ये अशी सूप टोपली तर आपल्याला लागतच असतात. त्याचबरोबर इथे रुखवंतात ठेवल्या जाणाऱ्या ज्या वस्तू आहेत त्यासुद्धा दगडामध्ये तुम्ही बघू शकता. याही व्यतिरिक्त मेटलमध्ये गाय वासराची प्रतिमा आहे, श्री गणेशाच्या आणि बाळ श्रीकृष्णाच्या ज्या प्रतिमा आहेत त्यासुद्धा आहे, राधाकृष्णाची प्रतिमा आहे, गाय वासराची प्रतिमा आहे. याही व्यतिरिक्त ही बैलजोडी आणि बंडी तुम्ही बघू शकता. अशा प्रकारच्या ज्या वस्तू आहे रुखवंतात ठेवल्या जातात, याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला बऱ्याच व्हेरायटी इथे बघायला मिळतात. त्याही व्यतिरिक्त बघा साखरपुड्यासाठी लागणारं साहित्य अशा प्रकारच्या छान वेगवेगळ्या व्हेरायटीमध्ये टोपल्या आणि हे थाळी तुम्ही बघू शकता. याच्यामध्ये साखरपुड्याचं साहित्य संपूर्णतः दिलं जातं. तर याच्यामध्ये सुद्धा वेगवेगळे साईज आपल्याला मिळणार आहे.
हां, साईज भेटणार तुम्हाला सर्व आणि डिझाईन्स पण भेटणार त्याच्यात.
अच्छा अच्छा,
हां, आणि रुखवतमध्ये ठेवायला भरपूर सामान आहे दुसरा पण, ते सेटमध्ये पण घेऊ शकता आणि वेगळे वेगळे पण घेऊ शकता तुम्ही.
ओके, अच्छा.
नंतर उपरणं आहे, धोतर आहे, शॉल आहे, अंतरपाट आहे.
हां,
नंतर शेला पाहिजे शेला भेटणार, चुनरी भेटणार तुम्हाला सर्व प्रकारची वेगळे वेगळे प्रकार.
तर लग्न समारंभासाठी लागणारे सगळेच विधी, येस, लग्नविधीसाठी लागणारे जे काही वस्तू आहेत त्या तुम्ही या शॉपमध्ये येऊन नक्कीच खरेदी करू शकता.
हां, लग्नात ते जे पण लागतं ते सर्व वस्तू भेटतात. जर कर शकता.
इथे असलेल्या सर्व वस्तूंची माहिती दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
हां.
तर अशा प्रकारे हा व्हिडिओ आम्ही इथेच संपवतोय. या दुकानाचा परत एकदा ॲड्रेस सांगते. दादर ईस्ट रेल्वे स्टेशनवरून अगदी 5 मिनिटाच्या वॉकिंग डिस्टन्सवर दादासाहेब फाळके रोडवर तुम्हाला यायचं आहे. तिथे श्री मंगलदीप या नावाची शॉप आहे. तुम्हाला हव्या त्या वस्तू लग्न समारंभासाठी शिवाय घराच्या सजावटीसाठी नक्कीच घेऊन जाऊ शकता. अशाच प्रकारे देवपूजेसंबंधित लागणाऱ्या साहित्यांची माहिती तुम्हाला हवी असेल, तशी दुकानं तुम्हाला माहिती असतील तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. त्याची योग्य माहिती देण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. पाहत रहा lokmatbhakti. नमस्कार.